आज सकाळपासूनच अबोलीचं मन अस्वस्थ होतं. एकतर दिवस भरत आले होते. कधीही दवाखान्यात जावं लागणार होतं. त्यामुळे एक प्रकारची भीती मनात दाटून आली होती. त्यात का कुणास ठाऊक एक अनामिक हुरहुर तिच्या मनाला लागली होती. आई तिला स्वस्थ बसायला सांगत होती, पण अबोली मात्र बेचैन होत होती. अचानक तिला भोवळ यायला लागली. त्यामुळे आईबाबांनी तिला ताबडतोब दवाखान्यात हलवले. आजपर्यंतचे तिचे सर्व रिपोर्ट नॉर्मल होते. मग आज अचानक असं काय झालं या विचाराने तिची आई घाबरून गेली होती. डॉक्टरांनी इमर्जन्सी म्हणून लगेच ऑपरेशनची तयारी केली. पण जाताना ते अबोलीच्या आईबाबांना म्हणाले, जरा गुंतागुंत निर्माण झाली आहे. त्यामुळे आम्ही आता ठामपणे काहीही सांगू शकत नाही. आम्ही सर्वतोपरी आमचे प्रयत्न करूच, आई आणि बाळ दोघांनाही वाचवण्याचे. तुम्ही प्रार्थना करा. डॉक्टरांचे हे शब्द ऐकून त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. इकडे अबोली प्रचंड वेदना सहन करत होती. डॉक्टरांनी तिला भुलीचे इंजेक्शन दिले. तिने हळूहळू तिचे डोळे मिटले. पण तिचे मन मात्र फुलगावात जाऊन पोचले. समीर, अबोलीचा नवरा, एक समाजसेवक होता. डॉ. दाभोळकरांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा खंदा कार्यकर्ता होता. आडवळणी दुर्गम भागात राहून तो आपले काम नेटाने करत होता. गेले वर्षभर त्याने फुलगाव आणि आजूबाजूच्या गावांमध्ये त्याची चळवळ सक्रिय केली होती. त्यामुळे तो फुलगावातच राहायला जाणार होता. यावेळी अबोलीनेही हट्ट केला की तीदेखील त्याच्याबरोबर येणार. समीरने तिची खूप समजूत काढली. गावात खूप समस्या आहेत, तिथे तुला नाही जमणार आणि खूप काही. पण अबोली मात्र ठाम होती. शेवटी समीरने हात टेकले. स्त्रीहट्ट आणखी काय! फुलगाव. उंच डोंगरावर वनराईच्या कुशीत विसावलेले. एका बाजूला नजर जाईल तिथपर्यंत पसरलेले फुलांचे ताटवे आणि दुसरीकडे काळजात धडकी भरवणारा कातळ फोडीत वाहणारा धबधबा. अबोली तर या निसर्गाच्या प्रेमातच पडली. समीरने एक छोटंसं घर घेतलं. टुमदार असं कौलारू घर. दारातला बहरलेला सोनचाफा, इवल्या इवल्या फुलांचा मोगरा, जाईजुईच्या वेली आणि अबोलीची लाडकी अबोली. अबोली तर अगदी हरखून गेली. या इवल्या गावात राजाराणीचा नवा संसार सुरू झाला. हळूहळू अबोलीला इथल्या समस्या जाणवू लागल्या. सततचा पाऊस, वाहनांची असुविधा, विजेचा लपंडाव, अनेक वेळा दर्शन देणारे सरपटणारे प्राणी आणि खूप काही. पण हळूहळू तिने या सर्वांची सवय करून घेतली. गेले दोन दिवस अबोली जरा कोमेजलेली होती. सततच्या उलट्यांनी ती हैराण झाली होती. खरंतर तिची गोड बातमी समजल्यापासून समीर तिला आईबाबांकडे शहरात जा म्हणून मागे लागला होता. पण माझं बाळ मला निसर्गाच्या सान्निध्यात वाढवायचे आहे हा नवा हट्ट अबोली धरून बसली होती. त्यामुळे आता दोघांनीही ही जबाबदारी पेलायचे ठरवले होते. अंगणातल्या झाडाखाली अबोली शांतपणे बसली होती. इतक्यात तिच्या पाठीवर हात फिरला. अबोलीने दचकून मागे पाहिले तर समोरच्या घरातील साधारण साठीच्या मंजूबाई उभ्या होत्या. दोन दिवस झाले मी बघतेय, सारख्या वांत्या करतीयस. पोटुशी हायस काय गं? मंजूबाईच्या प्रश्नावर काय उत्तर द्यावं हे अबोलीला समजेना. मंजूबाई तिच्या समोरच्या घरात राहत होत्या. तशा त्या एकट्याच राहत होत्या आणि फारशा घराबाहेर पडत नसत. त्यात गावातल्या बायकांनी दिलेला अनाहूत सल्ला तिला आठवला. तुमच्या समोरच्या मंजूबाईपासून जरा लांबच राहावा. अपेशी हाय ती बया. खरंतर समीरची बायको असलेली अबोली या गोष्टी मानत नव्हती. पण अचानक मंजूबाईला समोर पाहून नकळत तिचा हात पोटाकडे गेला आणि काळजात धस्स झालं. बहुधा अबोलीच्या मनातली ही कालवाकालवच मंजूबाईच्या लक्षात आली. तिने पटकन हात बाजूला घेतला आणि मागे सरकली. मला मेलीला अक्कलच नाय. सगळी दुनिया म्हणते मी अपेशी हाय आणि आज मी हे काय केलं? माफ कर पोरी, माझी सावली तुझ्यावर पडाया नगो. असं म्हणत मंजूबाई माघारी वळली. थांबा. अबोली म्हणाली आणि मंजूबाईची पावले जाग्यावरच खिळली. इकडे या, मला बोलायचं आहे तुमच्याशी. असे म्हणत अबोलीने मंजूबाईचा हात धरून तिला घरात नेलं. कधीही कोणाच्या घरात न जाणारी मंजूबाई जरा बावरली. पण अबोलीने तिला बसायला लावलं आणि चहा दिला. चहा घेतल्यावर अबोली म्हणाली, मला जाणून घ्यायचं आहे तुमच्याबद्दल. काय करणार आहेस माहिती करून घेऊन? अशा दिवसात बायकांनी चांगलं ऐकावं म्हणत्यात. कशाला माझे भोग तुला ऐकवू? पण अबोली काही हट्ट सोडेना. ता डोंगरावर दिसतंय ना ते काठेवाडी माझं माहेर. माझा बा शेतकरी हुता. लय नाय पर पोट भरल इतकं कमवत होता. माझी आईबी म्हण त्याच्या बरोबरीनं राबत होती. मला तीन भणी आणि दोन भाऊ हायात. म्या सगळ्यात धाकटी. शेतात राबराबून माझी आई पार थकली होती. त्यात माझ्या येळेला डॉक्टरानं सांगितलं हुतं, बाय लय अशक्त हाय. रगात भरावं लागल. पर बा परत दवाखान्यात गेलाच नाय. शेवटी व्हायचं तेच झालं. मला जलम देऊन माझी आई या जगातून निघून गेली. एकतर मी पोरगी झाले म्हणून माझी आजी आधीच वैतागली व्हती. त्यात माझी आईबी मेली. कसली अवदसा जन्माला आली रं.
आयला खाऊन बसली. माझ्या आजीचं बोलणं माझ्या बाच्या मेंदवात कायमचं बसलं आन त्यानं उभ्या जलमात माझं त्वांड बघितलं न्हाय. आजीनं मारलेल्या अपेशीचा शिक्का मातर मला बसला. ज्यानं त्यानं मला बघितलं की त्वांड फिरवावं. त्यातच माझं लगीन ठरलं. वाटलं आता ह्या गावातनं बाहेर पडेल की सुटन ह्या समद्यातून. गाव सुटलं पर भोग न्हाय सुटलं बघ. सहा महिन्यातच जनावर चावून माझा दादला मेला. तवा मी दोन महिन्याची पोटुशी व्हते. झालं लेकाला गिळलं म्हणून सासूनंबी घराबाहेर काढलं. बानं तर आधीच सांगितलं व्हतं, दिली तिथंच मेली, परत इकडं हे अपेशी त्वंड दाखवाय यायचं न्हाय. मी जाणार तरी कुठं व्हते? गावचं पाटील देवमाणूस व्हतं. त्यांनी सासूला दम दिला, या घरावर तुझ्या सुनेचाबी अधिकार हाय. तिजं तिला निम्मं घर दे. न्हाय दिलं तर फौजदारी करतो म्हणाला. तवा या दोन खोल्या तिनं मला राहायला दिल्या. मी अपेशी हाय, माझी सावली नगं म्हणून कुणी मला कामबी देईना. मग हे जंगलच माझा मायबाप झाला बघ. लाकडं, रानमेवा, रानभाज्या गोळा करून मी डोंगराखाली जाऊन इकून माझ्या लेकीला वाढवलं. गावातली लोकं मला अपेशी म्हणत्यात त्याचं माझ्या लेकीला लय वाईट वाटायचं बघ. लय जीव लावायची माझी लेक मला. असं म्हणत मंजूने डोळ्याला पदर लावला. मग आता कुठे असते तुमची लेक? अबोलीने विचारलं. लांब तिकडं देवाच्या घरात म्हणत मंजूने आभाळाकडे बोट दाखवलं. माझ्या फुटक्या नशिबाने माझ्या लेकीला पण गिळलं. माझी लेक म्हणून माझ्या सोन्यासारख्या लेकीला कुणी पसंत करत नव्हतं. पर माझ्याच एका पावण्याच्या हातापाया पडून सोयरीक जुळवली. पर एक अट घातली, लग्नानंतर माझी लेक कधी माहेरी येणार न्हाय आणि म्या कधी तिच्या घरी जायचं न्हाय. माझ्या लेकीच्या भल्यासाठी म्या काळजावर दगड ठेवून लगीन लावून दिलं. गावातल्या लोकांकडून तिची खुशाली कळायची. सासू ताप द्यायची म्हण पर नवरा चांगला होता. त्यातच मी आजी व्हणार म्हणून कळलं तर म्या खुशीने येडी झाले बघ. लय वाटायचं लेकीला बघावं पर काळीज दगडाचं करून घेतलं. पर त्या दिवशी मला लय वंगाळ सपान पडलं म्हणून म्या धाडस करून इचारत इचारत लेकीच्या घरला गेले. तवा कळलं तिला दवाखान्यात नेले हाय. पळत पळत दवाखाना गाठला पर तवर. आता मात्र मंजूबाई हमसून हमसून रडू लागली. अबोलीने तिला शांत केलं. माझ्या लेकीला सासूनं लय छळलं. दिवस भरत आलं तरी आडाला पाणी काढायला पाठवलं. माझं लेकरू पाय घसरून पडलं गं. आता मात्र अबोलीपण स्वतःला रोखू शकली नाही. तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रू वाहू लागले. दवाखान्यात जास्तवर लय उशीर झाला व्हता. तिच्या सासूने मला बघितलं आणि वरडाया लागली. ह्या अपैश्या बायानं माझ्या सुनेला आन नातवाला गिळलं. लय तमाशा केला तिनं. तवा जावयानं हाताला धरून मला बाहेर काढलं. माझ्या लेकराला मला बघूबी दिलं न्हाय गं. आता मात्र मंजूबाई आणि अबोली एकमेकींच्या गळ्यात पडून रडू लागल्या. काही वेळाने दोघीही शांत झाल्या. तुला बघितलं आन मला माझी लेक दिसली बघ. वाटलं माझ्या लेकीसाठी काय करता नाय आलं. तुला चालत आसल तर करावी तुझी सेवा. मी तुला खाया-प्याया घालीन. घरातली समदी कामं करीन. तू फकस्त आराम करायचा. पर नको जाते म्या. माझी सावली तुझ्यावर नगो. असं म्हणून मंजूबाई उठली. अबोलीने तिला हात धरून खाली बसवले. हे शकुन अपशकुन असलं आम्ही मानत नाही. माझा नवरा अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम करतो. उलट तुम्ही आमच्याकडे आलात तर त्याला मदतच होईल लोकांना पटवून द्यायला. त्यामुळे आता तुम्ही रोज यायचं. आणि हो, आणखी एक, मी तुम्हाला मंजूआई म्हटलं तर चालेल का? आपल्या हाताची बोटं अबोलीच्या गालावरून फिरवून कडाकडा मोडत मंजूबाई म्हणाली. म्हण गं म्हण मला मंजूआई. माझी लेक ती. त्याच क्षणापासून मंजूबाईंनी अबोलीच्या घराचा ताबा घेतला. समीरच्या नकाराचा प्रश्नच नव्हता. गावात मात्र कुजबूज सुरू झाली होती. पण अबोली, समीर आणि आता मंजूबाईला ही कशाचा फरक पडत नव्हता. बघता बघता अबोलीला सातवा महिना लागला. एक दिवस तिचे आई-बाबा अचानक फुलगावात पोचले. अबोलीला बरोबर घेऊन जाण्याचा त्यांनी हट्टच धरला. एका अर्थी ते बरोबरच होते. समीर सतत बाहेर असायचा. त्यामुळे आता अबोलीला सोबतीची जास्त गरज होती. अबोली सामान बांधत असतानाच मंजूबाई एक पिशवी घेऊन आल्या. ती अबोलीच्या हातात देत म्हणाल्या, लेकीच्या ढवाळ जेवणासाठी घेतली होती. तिला नाही देता आली. म्हणलं या लेकीला तरी द्यावी. नव्हं? अबोलीच्या आईकडे बघत त्यांनी विचारले. आई उत्तर देईपर्यंत अबोली ती हिरवीगार साडी नेसून आलीसुद्धा. तिला डोळे भरून बघतच मंजूबाईंनी तिला निरोप दिला. अबोलीच्या डोळ्यातल्या पाण्यात मंजूबाईंची प्रतिमा धूसर होत गेली आणि अबोलीची गाडी शहराच्या रस्त्याला लागली. डोळे किलकिले करत अबोलीने डोळे उघडले. अस्पष्टपणे तिला आई, बाबा आणि समीर दिसला. अबोलीला शुद्ध आल्याचे पाहून सर्वांनाच आभाळ ठेंगणे झाले. अबोलीला फारसे बोलता येत नव्हते.
म्हणून तिने खुणेनेच विचारले, मुलगी झाली तुला. आईने उत्तर दिले. अबोलीच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. जरा वेळाने ती चांगलीच सावध झाली म्हणून समीर तिच्याजवळ येऊन बसला. समीर, मंजूआईला कळवले ना ती आजी झाली म्हणून? एका गोड नातीची. समीर मात्र एकदम शांत झाला होता. काय झालं समीर, बोल ना. अबोलीला शांत करत समीर म्हणाला. काही नाही, तू शांत हो. समीर, बोल ना रे, काय प्रॉब्लेम आहे? आपलं बाळ. आपलं बाळ एकदम ठीक आहे अबोली. पण पण गावातून फोन आला होता थोड्या वेळापूर्वी. आपली मंजूआई आपल्याला सोडून गेली गं अबोली. आता मात्र समीरलासुद्धा अश्रू अनावर झाले. इतक्यात नर्सने बाळाला आणून अबोलीच्या हातात दिले. अबोलीने बाळाला हलकेच कुरवाळले. नाही रे समीर, मंजूआई कुठे नाही गेली. ती इथेच आहे. आपलं आयुष्य मला आणि आपल्या बाळाला देऊन ती आज शुभशकुनी झाली. माझी मंजूआई शुभशकुनी झाली. असे म्हणत तिने बाळाला हाक मारली. मंजू त्या इवल्या जीवाने हळूच डोळे उघडले आणि एक गोड हास्य दिले. अबोली आणि तिच्या लेकीला जीवन संजीवनी देणाऱ्या मंजूआईच्या शुभशकुनीची ही तर सुरुवात होती. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.